जनशक्तीचा सिल्वरओक व मातोश्रीवर प्रस्ताव दाखल. महाविकास आघाडीत जाण्यासंदर्भात दोन दिवसात ठरणार दिशा. राज्यामध्ये सुरू असलेल्या राजकीय रणांगणात महाराष्ट्रातील शेतकरी पुरता होरपळून निघत आहे. दुष्काळाने तोंडवर काढलं असताना शेतकऱ्यांना आधार देणारे सरकार जाणीवपूर्वक निराधार करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्काचे सरकार यावे या दृष्टिकोनातून जनशक्ती संघटनेने महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेत बारामती येथे शिष्टमंडळाला घेऊन शरद पवार यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली आहे. दरम्यान महाविकास आघाडीसोबत जाण्याचा प्रस्ताव अधिकृतरित्या जनशक्ती संघटनेकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे दाखल करण्यात आलाय. आज अतुल खुपसे पाटील व जनशक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाने सिल्वर ओक येथे खासदार शरद पवार यांची भेट घेऊन अधिकृतरित्या प्रस्ताव दिला. या प्रस्तावावर सकारात्मक प्रतिक्रिया देत खासदार पवार यांनी तातडीने शिवसेना नेते संजय राऊत यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून या संदर्भात चर्चा केल्यानंतर जनशक्तीच्या शिष्टमंडळाला सेम प्रस्ताव घेऊन मातोश्रीकडे पाठवले. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाल्यानंतर शिवसेना पक्षाचे मुख्य नेते खासदार संजय राऊत यांच्याशी सविस्तर चर्चा करून महाविकास आघाडीत दाखल होण्यासंदर्भात प्रस्ताव देण्यात आलाय. यावेळी संजय राऊत यांनी देखील सकारात्मक प्रतिक्रिया देत राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेचे वरिष्ठ लवकरच या संदर्भात निर्णय घेऊन तुम्हाला कळवले जाईल. तुमच्यासारख्या लढाऊ संघटनेची महाराष्ट्राला व महाविकास आघाडीला गरज आहे. येणारे सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. यावेळी संघटनेचे प्रमुख अतुल खुपसे पाटील व समवेत संघटनेचे पदाधिकारी सौ अर्चना शहा भिवरे पाटील, राणा महाराज वाघमारे, गणेश बापू वायभासे, चेअरमन शरद एकाड, तुषार भैया, विजय खुपसे उपस्थित होते.